रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा मोठा प्रश्नच आहे, पण आजचा नाश्ता इतका मस्त झाला की दुसऱ्याही दिवशी हाच नाश्ता बनवायची फरमाईश झालेली आहे. हलका फुलका जाळीदार मऊसूद नाश्ता बनवून तयार आहे. तर रवा, बेसन, पोहे न वापरता खूप पौष्टिक पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे. त्यासाठी 2 तास अगोदर 1 वाटी तांदूळ हा भिजत घातला होता. तर या ठिकाणी रॅशनचा तुकडा तांदूळ घेतला तरीही चालेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. एक कच्चा बटाटा सालं काढून धुवून चिरून घालायचा. अर्धी वाटी आंबट दही आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आणि एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चम्मच खायचा सोडा टाकायचा आणि मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर छान अशी जाळी येते. कढईतलं पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक प्लेट ठेवली, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यावर हे बॅटर टाकायचं आणि टाकल्यानंतर झाकण ठेवून फुल गॅसवर 5 मिनटं होऊ द्यायचं. 5 मिनटामध्ये हे तयारच होते. तर पाहू शकता छान असं हे फुललेलं आहे. आता थंड झाल्यानंतर प्लेटमधून हे काढून घ्यायचं आहे. एकदम मऊसूद हलकं असं हे झालेलं आहे. आता हव्या त्या आकाराच्या याच्या वड्या हे कट करून घ्यायच्या. तर मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि पाहू शकता किती हलकं आणि एकदम मऊसूद अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही याला तांदळाचा मिनी ढोकळासुद्धा म्हणू शकता आणि आतमध्ये जाळीसुद्धा खूप मस्त आलेली आहे. आता अजून खमंग बनवण्यासाठी कढईत तेल टाकलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकायचं आणि त्यावर हा ढोकळा टाकून द्यायचा आणि छान असा मिक्स करायचा आहे, परतून घ्यायचा. आता एकदम फुल गॅसवर 1 ते 2 मिनिटापर्यंत छान हे परतायचं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरी टाकायची आणि परतून घ्यायचं. तर खाण्यासाठी खूपच मस्त खमंग अशी ही रेसिपी लागते. आता तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत ही रेसिपी खाऊ शकता आणि असंही खाल्लं तरी खूप मस्त लागणार आहे. फक्त तांदूळ भिजवायलाच वेळ लागते, बनवायला काहीही वेळ लागत नाही आणि खूप पौष्टिकही आहे आणि खमंगसुद्धा आहे. तर माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.